नमस्कार, मी Vishal Lahoti. I am a clinical psychologist. Anandam Psychology Talk या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मागील दोन भागांमध्ये मी दोन मराठी कथा तुमच्यासमोर सादर केल्या. या दोनही कथांना मानसशास्त्रीय आधार होता आणि तुमच्या सर्वांकडून मला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. मला पर्सनली मेसेजसुद्धा आले आणि कॉमेंटसुद्धा आले आणि मला असं वाटलं की हो, मी जे पण करतोय, कथा तुमच्यासमोर वाचून दाखवतोय, त्याचा काहीतरी सकारात्मक परिणाम घडतोय आणि म्हणूनच असे कॉमेंट्स आणि मेसेजेस तुम्ही आम्हाला करत राहा, जेणेकरून आमचा उत्साहसुद्धा दुणावतो. आज एक नवीन कथा तुमच्यासमोर मी घेऊन येत आहे आणि त्या कथेचं नाव आहे The Truth at the Terminal. ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. कथा पूर्ण वाचून झाल्यानंतर मी या कथेमधून काय मानसशास्त्रीय बोध आपल्याला मिळतोय ते समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. आशा आहे की ही कथा तुम्हाला तुमच्या अंतरंगात डोकवायला भाग पाडेल आणि तुमच्या आयुष्यात सुद्धा काही सकारात्मक बदल घडतील. तर कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. कथेला सुरुवात करूया. The Truth at the Terminal. मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर एक नंदिनी नावाची तरुणी परदेश प्रवासासाठी निघाली होती. ती तिच्या बोर्डिंग गेट जवळ आली तेवढ्यात अनाउन्समेंट झाली की तिची फ्लाईट काही तांत्रिक कारणांमुळे दोन तास डिले आहे. नंदिनीला वाटलं, आता एवढा वेळ कसा घालवावा. जवळच असलेल्या एका शॉपिंग आउटलेटमध्ये ती गेली. तिथून तिने एक लहानसे पुस्तक आणि सोबत वेळ मजेत जावा म्हणून एक मोठं चिप्सचं पाकिट विकत घेतलं. या वस्तू तिच्या बॅगेत भरून ती पुन्हा तिच्या बोर्डिंग गेट जवळील शांत वेटिंग एरियामध्ये येऊन बसली. नंदिनीने स्वतःला कम्फर्टेबल स्थितीत सेट केलं, पुस्तक उघडलं आणि शांतपणे तिचं वाचन सुरू केलं. पुस्तकाच्या पहिल्या पानापासून ती त्या पुस्तकाशी कनेक्ट झाली. ती कथा तिला इंटरेस्टिंग वाटू लागली. अधूनमधून चिप्सच्या पाकिटातून एक एक चिप्स काढून खात ती वाचनाचा आनंद घेत होती. नंदिनी पुस्तकात पूर्णपणे रमली असताना तिचं लक्ष तिच्या शेजारी बसलेल्या एका मध्यमवयीन गृहस्थाकडे गेलं. कारणही तसंच होतंय. हा गृहस्थ अगदी सहजपणे तिला न विचारता तिच्या चिप्सच्या पाकिटमधून एक एक चिप्स उचलून खात होता. नंदिनीला प्रथम वाटलं की तिचा काहीतरी गैरसमज झाला असावा, पण जेव्हा पुन्हा तेच घडलं तेव्हा तिच्या मनात विचारांचे काहूर उठले. नंदिनी मनातल्या मनात स्वतःशीच पुटपुटली, I don't believe this. हे असं कसे लोक असतात? अजिबात मॅनर्स नाही त्या माणसाला. असं न विचारता कुणाच्याही पाकेटमधून चिप्स घेणे म्हणजे किती निर्लज्जपणा आहे हा.
तिला त्या व्यक्तीबद्दल राग आणि घृणा वाटू लागली. तिचं वाचनातील लक्ष उडालं, तरीही तिने संयम राखण्याचं ठरवलं. आईवडिलांची शिकवण होती, आपण शांत राहायचं, कोणी कितीही असभ्य वागला तरी आपली सभ्यता सोडायची नाही. तिने त्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करायचं ठरवलं. नंदिनीने त्या व्यक्तीकडे न पाहता पुन्हा आपलं लक्ष पुस्तकावर केंद्रित करण्याचा प्रयत्न केला. पण ती जेव्हा एक चिप्स काढायची तेव्हा तो माणूस सुद्धा दुसरी चिप्स तिथून घ्यायचा. हा प्रकार अगदी इनसेन्सिटिव्हली आणि निर्लज्जपणे चालू होता. नंदिनीच्या मनात संताप वाढत होता. तिला आता सहन होत नव्हतं. ती पुन्हा स्वतःशीच म्हणाली, हा माणूस म्हणजे केवळ निर्लज्जच नाही तर माझ्या सभ्यपणाचा फायदा उचलतोय. चिप्सचं पाकिट आता जवळपास रिकामं होत आलं होतं. त्यात शेवटचे दोनच चिप्स उरले होते. तो माणूस थांबला आणि त्याने एक चिप्स उचललं आणि स्मित हास्य देत नंदिनीकडे पाहिलं. जणू तो तिला चिडवत सांगत होता, आता हा शेवटचा चिप्स तुझा. आता मात्र नंदिनीच्या रागाचा कडेलोट झाला. तिच्या मनात प्रचंड संताप, अपमान आणि अवहेलनाची भावना भरली होती. तिनं ठरवलं, मला आता इथं बसायचं नाही. हे पाकिट आणि हा निर्लज्ज माणूस इथंच राहू दे, मीच दुसरीकडे जाऊन बसते. ती रागाने खुर्चीवरून उठून जायला निघाली. नंदिनी उठत असताना त्या गृहस्थाने पुन्हा एकदा स्मितहास्य देत आपुलकेने आणि विनम्रपणे तिला थांबवलं. त्याने त्याच्या बॅगमधून एक छोटे चिप्सचे पाकिट काढले आणि ते नंदिनीला ऑफर केले. तो म्हणाला, हॅलो मॅम, प्लीज हे चिप्सचं पाकिट आपण घेऊन जा, माझ्या फ्लाईटची वेळ झाली आहे. आता मात्र नंदिनीचा संयम संपला. तिचे मन संतापानं आणि द्वेषानं भरलं. हात पाय थरथरू लागले. तिच्या मनात विचार आला, बाप रे, हा निर्लज्ज शिरोमणी एकतर माझ्या पाकिटातील सर्व चिप्स खाल्ले, वर माझ्याशी हसून बोलतोय जसं काही घडलंच नाही, आणि मला आता डिवचण्यासाठी हे छोटं चिप्सचं पाकिट मला ऑफर करतोय. नंदिनीने त्याच्याकडं एक वैतागलेला तिरस्कारपूर्ण कटाक्ष टाकला आणि अत्यंत रूडली नो thanks असं म्हणून तिथून निघून गेली. नंदिनी काही अंतरावरच्या एका रिकाम्या खुर्चीवर जाऊन बसली. तिने खूप प्रयत्न करून स्वतःला शांत केलं. जगामध्ये अशी असंस्कृत माणसे असतात, आपणच त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे असं म्हणून तिने स्वतःची समजूत काढली. अशा परिस्थितीत तिने सभ्यपणा जपला याचा तिला अभिमान होता. तिने पुस्तक उघडून ते वाचण्यावर लक्ष केंद्रित केलं.
थोड्या वेळाने भूक लागल्यामुळं तिने तिच्या बॅगमधून बिस्किटचा पुडा काढण्यासाठी बॅग उघडली आणि क्षणार्धात तिच्या पायाखालची जमीन सरकली. बॅगच्या आत तिने दुकानातून विकत घेतलेलं मोठं चिप्सचं पाकिट जसंच्या तसं अनओपन ठेवलेलं होतं. ती स्तब्ध झाली. एका क्षणात संपूर्ण चित्र तिच्या डोळ्यासमोर स्पष्ट झाले. तो गृहस्थ ज्या मोठ्या पाकिटातून चिप्स खात होता ते त्याचंच होतं. तर मीच त्याला न विचारता माझ्या नकळतपणे त्याच्या पाकिटातून चिप्स खात होते. एवढंच नाही तर त्याने आपलं छोटं चिप्सचं पाकिट सुद्धा मला ऑफर केलं. नंदिनीला थोडं अस्वस्थ वाटू लागलं. तिला शेम आणि गिल्टी फील झालं. तिला जाणवलं की ही चूक अजाणतेपणे तिच्याकडनं घडली होती, तरीही त्या व्यक्तीची माफी मागणं तिला सुसंस्कृतपणा वाटत होता. नंदिनी जागेवरून उठली. तो व्यक्ती ज्या ठिकाणी बसला होता तिथे गेली. त्याची क्षमा मागून ही अपराधी भावना कमी करण्याचं तिने ठरवलं होतं. परंतु ती खुर्ची आता रिकामी होती आणि तो सद्गृहस्थ तिथून निघून गेला होता. The truth at the terminal या कथेतील नंदिनीची अवस्था आपल्या मानवी विचारांच्या आणि निर्णयांच्या मूलभूत चुकांबद्दल शिकवते. याला सायकोलॉजीमध्ये कॉग्नेटिव्ह बायसेस असं म्हणतात. त्यामुळं आपल्या रिलेशनशिप्स आणि मेंटल हेल्थवर विपरीत परिणाम होत असतो. या कथेला मानसशास्त्रातील दोन महत्त्वाच्या संकल्पनांचा आधार आहे. त्यातली एक संकल्पना म्हणजे Fundamental Attribution Error. जेव्हा आपण दुसऱ्या व्यक्तीच्या वागण्याचे विश्लेषण करतो तेव्हा आपण त्या व्यक्तीच्या कॅरेक्टरला आणि इंटेन्शनला लगेच दोष देतो. पण जेव्हा स्वतःच्या वाईट वागण्याचे विश्लेषण करतो तेव्हा आपण त्याचे कारण परिस्थितीवर ढकलत असतो. आता या कथेमध्ये नंदिनीने त्या गृहस्थाला चिप्स खाताना पाहिले तेव्हा तिने त्वरित निष्कर्ष काढला की हा माणूस निर्लज्ज आणि असभ्य आहे. पण जेव्हा तिला सत्य कळाले की तीच त्या पाकिटातून चिप्स खात होती तेव्हा तिने स्वतःच्या या कृतीला अजाणतेपणे किंवा नकळतपणे घडलं असं मानलं. दुसरा महत्वाची संकल्पना आहे Confirmation Bias. ही संकल्पना दर्शवते की आपलं मन एकदा ठरवलेल्या गोष्टींना खरं मानण्यासाठी पुरावे शोधत राहतं. या कथेत अगदी सुरुवातीला जेव्हा नंदिनीच्या लक्षात आलं की शेजारचा माणूस सुद्धा या पाकिटातून चिप्स खात आहे, तेव्हा तिने लगेच त्याला निर्लज्ज ठरवलं. आणि पुढे जेव्हा त्या माणसाने स्वतःचा एक पाकिट नंदिनीला ऑफर केलं तेव्हा त्याचे सत्कार्य सुद्धा नंदिनीने असभ्यपणाचे लक्षण मानले, त्याला निर्लज्ज शिरोमणी म्हणून लेबल केलं. नंदिनीचे डोळे आणि मन तिच्या बागेतील सत्य पाहण्यामध्ये तयार नव्हते, कारण तिचं मन तिने आधीच गृहीत धरलेल्या सत्यावर, माय चिप्स his rudeness यावर ठाम होते.
माणसाच्या जीवनातील नव्वद टक्के ताण आणि गैरसमज हे केवळ Fundamental Attribution Error आणि कन्फर्मेशन बायस यांच्यामुळे होतात. त्यामुळे आपल्या आयुष्यात जेव्हा एखाद्या व्यक्तीबद्दल संशय, फ्रस्ट्रेशन, अँगर, तिरस्कार, डिस्गस्ट यापैकी काहीही वाटू लागते, तेव्हा सर्वात प्रथम शांत व्हा. कोणत्याही निष्कर्षावर पोहोचण्यापूर्वी परिस्थिती नीट तपासा आणि सर्वात महत्त्वाचं, नेहमी स्वतःच्या बॅगमध्ये पहिली तपासा. म्हणजेच दुसऱ्याला दोष देण्यापूर्वी आपली चूक झाली आहे का याचं आत्मचिंतन करा. दुसऱ्याचे वागणे त्याच्या इंटेन्शनपेक्षा त्याच्या परिस्थितीमुळे असू शकते हे स्वीकारल्यास संबंध सुधारतात आणि आपली मानसिक शांती सुद्धा टिकून राहते. आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल आणि तुम्हाला ही कथा ऐकल्यानंतर काय वाटलं हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या Anandamचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि ही कथा तुमच्या सर्व मित्रपरिवार आणि नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.